नमस्कार मित्रांनो, त्या आमदारांसाठी दरवाजे उघडे पण शरद पवारांची अट काय, या बातमीकडे आपण लक्ष करूया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी उलथपालथ होण्याची शक्यता आहे. अजित पवार छावणीतील आमदार पुन्हा शरद पवार यांच्यासोबत जाऊ शकतात अशी माहिती समोर आली आहे. खुद राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मंगळवारी याबाबत संकेत दिले आहे. अजित पवार गटातील अनेक आमदार अस्वस्थ आहेत. लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या मिळालेल्या यशामुळे अनेक आमदारांना आपल्या आमदारकीची चिंता वाटत आहे. त्यामुळे आगामी विधानसभा परिषदेत निवडणुकीत अजितदादा गटातील काही आमदार वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत अशी माहिती सूत्राकडून मिळालेली आहे. त्यातही काही आमदारांनी पुन्हा स्वगृही परतण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर येत आहे. मात्र स्वगृह परतणाऱ्या आमदारांसाठी शरद पवार यांनी आपल्या पक्षाचे दरवाजे उघडे ठेवले असेल तरी त्यांना एक प्रमुख अट घातली जात आहे. अजित पवार यांच्या गटातील काही आमदार पुन्हा शरद पवार यांच्या सोबत जाऊ शकतात अशी माहिती समोर आली आहे. खुद राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी मंगळवारी याबाबत संकेत दिले. शरद पवार यांनी जिथे त्या आमदारांचा पक्षात समावेश केल्यामुळे पक्षाला मदत होणार आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांचे मनोबल वाढेल, त्यांना पुन्हा पक्षात घेण्यात काही अडचण नाही असे ते म्हणाले. ज्यांनी पक्ष कमकुवत करण्यासाठी आणि पक्ष हिताची हानी करण्यासाठी ज्या कृत्य केल्या आहेत त्यांना मात्र पक्षात घेतलं जाणार नाही असं शरद पवार म्हणाले. मात्र जे काही आमदार परत येऊ इच्छिता त्यांना पक्षात पुन्हा परत घेण्यासाठी आमचा सर्व सहकाऱ्यांसोबत चर्चा केली जाईल. त्यांच्या सूचनांना विचार करून त्यांचा आदर केला जाईल, त्यानंतर निर्णय घेतला जाईल असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे किमान 18 ते 19 आमदार आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार यांच्यासोबत येण्याचे प्रयत्न करत आहेत. अशावेळी शरद पवार यांचे हे विधान आल्यामुळे राज्यात मोठी उथलपाथल होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. येथील माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांत पाटील यांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी आयोजक पत्रकार परिषद शरद पवार बोलत होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या पक्षाने मतविभाजन होऊनही 10 पैकी 8 जागा जिंकल्या, तर अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसला 4 पैकी केवळ एकच जागा जिंकता आली. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी राज्याच्या अर्थसंकल्पानंतर अजित पवारांचे आमदार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये परत येतील असा दावा केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.